नमस्कार. श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस. आता उत्सुकता सगळ्यांच्या मनात आहे की या वर्षी नेमकं काय होणार आहे, काय वेगळे पदार्थ आम्हाला बघायला मिळणार आहेत आणि परीक्षकांच्या मनात सुद्धा उत्सुकता आहे की या वर्षीच्या रेसिपीमध्ये वेगळेपण काय असणार आहे. कारण या वर्षीचा विषय आहे तांदूळ. तांदूळापासून पदार्थ तुम्हाला बनवायचे आहेत. हे दहावं वर्ष आहे श्रावण महोत्सवचं आणि त्यामुळे दहाव्या वर्षाच्या निमित्ताने आपण दहा ठिकाणी ही स्पर्धा घेणार आहोत. मुंबईत आठ ठिकाणं आहेत आणि त्याचबरोबर पुणा आणि नाशिक इथेही ही स्पर्धा होणार आहे. साधारण सात ऑगस्ट पासून आपल्या या स्पर्धांना सुरुवात होईल आणि सात ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट या दिवसात सगळ्या प्राथमिक फेऱ्या होणार आहेत. या सगळ्या प्राथमिक फेऱ्या आणि त्यासाठी तुम्ही सगळे उत्सुक आहात, त्यामुळेच आणखीन आणखीन माहिती देण्यासाठी आम्ही देखील उत्सुक आहोत. मिती ग्रुप आयोजित पितांबरी रुचियाना प्रस्तुत श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस in association with R C F आणि दुबई थायलंड येथील Peshwa restaurant. Banking partner Lokmanya multipurpose cooperative society limited. Pride partner Teaser. Co sponsor Bedekar, Saprez, Jagannath Gangaram Pednekar jewellers, Tanvi herbals. Digital partner local Bandhan, community partner Lokmat Sakhi Manch आणि चॅनल पार्टनर सोनी मराठी. आपल्या आजच्या कार्यक्रमात आपल्याला भेटायला येत आहेत टीजरच्या फाउंडर आणि चेअरपर्सन डॉक्टर मेघा फणसळकर. मेघाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. नमस्कार. Thank you.
नमस्कार. आणि त्याचबरोबर media, new initiative, P R आणि मार्केटिंगचे हेड हेमल शहा हे देखील आपल्या सोबत आहेत. हेमलजी नमस्कार, स्वागत आहे.
गुड इव्हनिंग. नमस्कार.
गुड इव्हनिंग, नमस्कार. अ, मेघाजी, आज टीजर आपल्याशी जोडलेलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट की गेली नऊ वर्ष आम्ही श्रावण महोत्सव करतोय आणि अर्थात महिला पुरुष सगळ्यांसाठी ती स्पर्धा ओपन आहे, पण महिलांचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असतं आणि महिला खूप मोठ्या प्रमाणावर याच्यात सहभागी होतात. जसं मी आत्ता म्हटलं की सात ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट सगळ्या प्राथमिक फेऱ्या होतील आणि या प्राथमिक फेऱ्या झाल्यानंतर प्रत्येक सेंटरमधनं पाच पाच जण निवडून येतील आणि मग पन्नास जणांमध्ये फायनल राऊंड होऊन मग फिनाले होणार आहे. सो या सगळ्या गोष्टी घडतायत आणि मिती ग्रुप तर्फे गेली नऊ वर्ष श्रावण महोत्सव चालू आहे. या वर्षी आपण या श्रावण महोत्सवशी जोडले गेले आहात. काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय, किती एक्साइटेड आहात?
आम्हाला खूपच आनंद आहे की आम्ही श्रावण महोत्सवशी जोडलेलो आहोत आणि गेले दहा नऊ वर्ष तुम्ही एक ब्रँड तयार केला आहे ज्याच्यात महिला तुमच्याशी जोडलेल्या आहेत आणि आम्ही देखील टिसरमध्ये महिलांसोबत भरपूर काम करतो आणि महाराष्ट्राच्या महिलांसोबत, बाहेरच्या राज्यांच्या महिलांसोबत. आणि आमचा एकच ऑब्जेक्टिव्ह असतो, लाईव्हलीहूड जनरेशन करणे. आणि लाईव्हलीहूड जनरेशनसाठी आम्ही क्राफ्ट एक मीडियम यूज केलंय. जसं तुम्ही स्वयंपाक एक मीडियम यूज केलंय, तसं आम्ही क्राफ्ट एक मीडियम यूज केलंय. आणि पण दोघांच्या मध्ये महिला आहेतच, मग स्वयंपाक करणाऱ्या महिला असू दे किंवा क्राफ्ट करणाऱ्या महिला असू दे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की श्रावण महोत्सवशी जुळून जुळून आपण एकत्र चांगलं काम करू शकतो आणि महिलांना एक एक प्लॅटफॉर्म देऊ शकतो सोबत येण्यासाठी, एकत्र येण्यासाठी. त्याच्यामुळे अतिशय आनंदित आहोत तुमच्याशी जोडून.
येस, नक्कीच. हेमलजी, आपल्याला काही म्हणायचंय?
Yes, we are absolutely very excited to partner with Shravan Mahotsav. It is very, it is fun. म्हणजे एक रियालिटी शो आहे आणि it is, you know, it is fun partnering with uh, Shravan Mahotsav. आणि जे आम्ही, you know, what we are getting on, मतलब what we are bringing on board the fashion show in the finale. So, you know, a lot of excitement is happening for the fashion show. So uh, we are absolutely looking forward to being a part of Shravan Mahotsav uh, in the ten, uh, you know, ground level shows also, as well as the finale also.
Correct, correct. आणि आपण करत राहणार आहोत. आणखीन खूप खूप एक्साइटिंग गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि आपल्या सगळ्या स्पर्धकांना सांगणारच आहोत. पण मेघाताई, आज मला तुमच्याकडनं ऐकायचंय टीजर बद्दल. नेमकं काय आहे, ब्रँड नेमका कसा तयार झाला आणि आज हा ब्रँड नेमक्या कोणकोणत्या क्षेत्रात काम करतोय, काय सांगाल त्याविषयी?
ओके, तर टिसर एक फ्रेंच वर्ड आहे विविंगसाठी, टिसे आपण म्हणतो त्याला, आर सायलेंट आहे. आणि आम्ही सुरुवात पासून लाईव्हलीहूडवर फोकस केला, क्राफ्ट बेस्ड लाईव्हलीहूड. आणि इंडियाच्या आज अठरा राज्यांमध्ये आम्ही काम करतो. नऊ वर्ष जुना ब्रँड आहे, दोन हजार पंधरामध्ये आम्ही सुरू केलेलं आहे आणि अठरा राज्यांमध्ये काम करतो, दहा ते वीस हजार महिलांसोबत काम करतो.
वा.
तर आमचे वेगवेगळे क्षेत्र आहेत. एक एके ठिकाणी आम्ही क्लस्टर डेव्हलपमेंट करतो, कुठे आम्ही वुमेन इन्क्युबेशन स्किलिंग सेंटर्स काढतो जिथे वाईस म्हणतो त्याला. एक आमचं इनिशिएटिव्ह आहे ग्राम ग्रासरूट रिजनल आर्टिझन मुवमेंट, ज्याच्यात आम्ही साऊथ एशियाची साती कंट्रीजला एकत्र जोडण्याचा प्रयत्न करतोय, तिथल्या आर्टिझन्सला जोडण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला सांगावंसं आनंद वाटेल की इंडियामध्ये globally sixty percent artisans reside करतात, मग ते क्राफ्टमध्ये काम करू दे, हँडलूम्सवर काम करू दे. पण आपली जी जी मार्केट क्षमता आहे किंवा एक्सपोर्ट आहे ते फक्त टू पर्सेंट आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्याला मोठं करू इच्छित आहोत. आमचे मल्टिपल पार्टनर्स आहेत जे आम्हाला सपोर्ट करतात. आमचं हायब्रिड मॉडेल आहे. आमचं ट्रस्ट स्किल बिल्डिंग करतं, पूर्ण सप्लाय चेन सेट करतं, कम्युनिटीजमध्ये काम करतं, त्यांची संस्था तयार करतं, इन्स्टिट्यूशनल डेव्हलपमेंट करतं, डिझाईन डेव्हलपमेंट करतं, त्यांना नवीन डिझाईन्स कशा करायच्या, मार्केटमध्ये काय अपेक्षित आहे, कन्झ्युमर्सला काय हवं हे सांगतं.
हं.
त्याच्यानंतर त्यांची सगळी digital literacy, financial literacy, accounting हे सगळं बघतं आणि सोबतच त्यांना मार्केटिंग अँड सेल्स करतात. तर त्याच्यामुळे आम्ही वेगवेगळ्या आर्ट फॉर्म्सवर काम करतो, जवळजवळ दोनशे आर्ट फॉर्म्सवर काम करतो आणि देशभरात आणि पूर्ण साऊथ एशियामध्ये आम्हाला हे वाढवायचं आहे.
वाह!
पण हे करत असताना महिला आमच्या मेन सप्लाय चेनमध्ये पुरुष पण असतात पण महिला मेन असतात आणि त्याच्यामुळे आता लाईव्हलीहूड सेक्टरमध्ये किंवा क्राफ्ट सेक्टरमध्ये कुठलंही प्रोडक्ट बनलं तर ते विकणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
जसं तुम्ही कुठली रेसिपी बनवली तर कोणी खाणं गरजेचं आहे, तर कारण हे विकणं गरजेचं आहे तर आम्हाला खूप आवश्यक होतं की आम्ही ब्रँड तयार करू, आमचा करू, आमच्या आर्टिझन ग्रुपला समोर आणू, आमच्या प्रोड्युसर ग्रुपला समोर आणू.
हं. <chuckles> हं.
आणि म्हणून श्रावण महोत्सवच्या माध्यमाने आम्ही विचार करतो की एक चांगलं घडून येईल की आमच्या महिला येतील इकडे वेगवेगळ्या श्रावण महोत्सवाबद्दल अर्बन महिलांशी भेटतील आणि एक एक जे सगळं नेटवर्किंग होईल त्याचं आम्हाला खूप इच्छा आहे.
हं. हं.
आणि आता आम्ही दोन तीन नवीन क्षेत्रात घुरलेलो आहोत. वेस्ट टू वेल्थ वेल्थमध्ये जातो आम्ही, वेस्ट वस्तूपासून क्रिएटिव्ह प्रोडक्ट बनवतो. त्याच्यानंतर आम्ही भारतीय मुलांना ट्रेजर टॉईज थ्रू इंडियन टॉईजकडे आकर्षित करत आहोत, जे फॅब्रिक बेस्ड असते, पॉटरी बेस्ड असू दे, लाकडं बेस्ड असू दे.
वाह!
त्याशिवाय आम्ही इंटिरियर्समध्ये भरपूर काम करतो. आम्ही ऑफिस सेटअप करतो, सॅम्पल फ्लॅट सेटअप करतो. आमची इच्छा असेल की प्रत्येक भारतीयाच्या मनात आणि हृदयात क्राफ्ट असलं पाहिजे. तर तुम्ही चायना मेड प्रोडक्ट्स कमी घेता, भारतीय आर्टला प्रमोट केलं पाहिजे.
हं, हं.
भारतीय कप भारतीय भारतीय ब्लॉक प्रिंट आहे, टाय डाय आहे, एम्ब्रॉयडरी आहे, ह्याला प्रमोट केलं पाहिजे. आणि ह्या माध्यमातून प्रत्येक देशाचा नागरिकाला असं वाटलं पाहिजे की देशाच्या आर्टिझन्सला सपोर्ट केलं पाहिजे, देशाच्या महिलांना सपोर्ट केलं पाहिजे.
वाह!
त्याच्यामुळे ही एक चांगली संधी आली आहे आणि टिसरला अजून एक संधी मिळेल तुमच्याशी बोलायला. अर्बन महिला आमच्या सगळे कन्झ्युमर्स आहेत, तुमच्या महिला ज्या येतात, ज्या इनोव्हेटिव्ह रेसिपी करतात त्या कन्झ्युमर्स आहेत, त्या त्यांचं स्वतःचं एक एक व्यक्तिमत्व आहे, ते पण आमच्याशी जुळू शकतात, ॲज अ कस्टमर जुळू शकतात, ॲज अ प्रोडक्ट मेकर जुळू शकतात, ॲज अ फ्रँचायझी जुळू शकतात, ॲज अ वुमेन सेंटरचे हेड म्हणून जुळू शकतात.
हं, हं, हं. करेक्ट. हं. हं.
तर एकदा आपली ओळख झाली या निमित्ताने तर भरपूर महिलांना आम्ही पण पुढे मदत करू शकू, एक आपल्या पायावर उभं राहण्यासाठी, एक ऑन्टरप्रेनर बनण्यासाठी.
खरं. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. मला असं वाटतं की महिलांना व्यासपीठ हा एक कॉमन धागा आहे तुमच्यात आणि आमच्यामध्ये. कारण ते व्यासपीठ मिळाल्यानंतर कलेच्या माध्यमातनं, जसं तुम्ही म्हणताय की तो आर्ट फॉर्म मनात असेल किंवा तुमच्या हातात कला असेल तर त्याला एक व्यासपीठ मिळतं. तसं स्वयंपाकाची जी कला आहे त्या कलेला हे एक व्यासपीठ मिळण्याचं काम मिती ग्रुप करतंय. पण मला मेघाताई अजून एक सांगायचंय की जेव्हा तुम्ही या हातांना काम देता आणि त्यांचं मार्केट करता, मार्केट केल्यानंतर त्यांच्या वस्तू ज्या सुंदर सुंदर वस्तू बनवलेल्या असतात त्या विकल्या जातात. तर असा एखाद दुसरा प्रसंग किंवा अशी आठवण काही आहे का की खूप रुरल एरियामध्ये असतील की त्या ग्रामीण भागात आहेत, त्यांना मार्केट करणं म्हणजे काय हेही माहिती नाही, पण तुमच्या माध्यमातून जेव्हा त्यांचं ही वस्तू विकल्या जातात, तेव्हा त्यांना मिळणारा एक आनंद, समाधान असं काय नेमकं आहे? आम्हाला त्याबद्दल सांगा ना.
असे असे भरपूर प्रसंग आहेत. खास प्रसंग सांगायचं झालं तर कोविडच्या टाइममध्ये आम्ही जवळजवळ तीस चाळीस पन्नास साठ लाख मास्क बनवले होते आणि खूप महिलांना उद्योग मिळाला होता.
हो.
त्याशिवाय आम्ही बरेच वाईस सेंटर्स चालवतो जिथे महिलांचा ग्रुप असतो, त्यांच्याकडे एक इन्फ्रास्ट्रक्चर असतं, पण जेव्हा मार्केट किंवा प्रोडक्टचं एवढं ज्ञान नसतं.
हं.
तर आज स्टार्टअप आवरच्या धागा सेंटर्सशी आम्ही जोडलेलो आहोत. मानदेशीच्या माणदेश पठारवर आणि नाशिक, सातारा या भागात महिलांशी जोडलेलो आहोत.
हं.
माविमच्या महिलांशी जोडलेलो आहोत. अख्ख्या देशभरात खूप ट्रायबल सोबत आम्ही काम करतो, डिफरंटली एबल्ड सोबत आम्ही काम करतो, आम्ही ऑटिझम वुमेन सोबत काम करतो. त्याच्यानंतर रिसेंटली आम्ही आता मुंबई कलेक्टर ऑफिस सोबत कोविड विडो सोबत काम करतोय, त्यांना कौशल्य सखी बनवतोय.
हं. हो.
तर आमचा जो उद्देश असतो की महिलांनी आपल्या पायावर उभं राहायला पाहिजे, तो खूप खूप चांगला घडून येतो ह्या अख्ख्या ह्याच्यातनं. आणि असे खूप छोटे छोटे प्रसंग येतात ज्या महिला आम्हाला येऊन भेटतात, ते सांगतात.
हं. हं.
तसं आता आमचे काही जुने एक आणखीन सांगावंसं खास वाटेल की महिला आमच्यासोबत एक क्राफ्ट क्राफ्ट पर्सन म्हणून जुळते, पुढे ती आमची बऱ्याचदा क्लस्टर कोऑर्डिनेटर बनते, पुढे ती आमच्या मास्टर ट्रेनर बनते.
हं.
तर एक महिला पण आमच्यासोबत एक जर्नी तयार करतात.
<chuckles>
इकडे भिवंडीमध्ये, अनगाव आणि या भागामध्ये, पडघाण या भागामध्ये बरेच मुस्लिम महिला आमच्यासोबत काम करतात आणि आता ते हैदराबाद, बँगलोर आणि मल्टिपल ठिकाणी आमच्या ट्रेनर म्हणून जातात.
हं.
मागच्या आठवड्यात माथेरानला आम्ही एक पूर्ण मोठा प्रोजेक्ट घेतोय, तिथे महिला आमच्या ट्रेनर म्हणून गेल्या. बऱ्याच महिला आमच्या कोऑर्डिनेटर म्हणून काम करतात, मास्टर ट्रेनर म्हणून काम करतात आणि बऱ्याचदा स्टाफ म्हणून काम करायला लागतात, कारण जिथे क्लस्टरमध्ये महिलांचं मोबिलायझेशन करायचं तर त्यांची पण एक प्रगती होते.
वाह! हं.
एकदा जोडल्या की शिकतात आर्ट आणि मग त्यांची पण एक प्रगती होते.
करेक्ट.
डिजिटल ट्रेनर बनतात, बँकिंग सखी बनतात, त्यांची पण एक जर्नी आहे.
वाह!
ते आमच्यासोबत ती जर्नी कव्हर करतात आणि त्यांच्या परिवाराला सपोर्ट करतात. आणि मग ते म्हणतात असं की तुमच्यामुळे आज आम्ही घरी बसलो होतो, आम्हाला घरी बसल्या बसल्या काम मिळालं, तुम्ही आम्हाला शिकवलं, आज आमची मुलं मोठी होतात तर आम्ही पण त्यांच्या शिक्षणात हातभार लावतो.
<chuckles>
त्याच्यानंतर आमचा खूप मोठा प्रोजेक्ट वोला म्हणून आहे, वुमेन हेल्थ लाईव्हलीहूड अलायन्स, ज्याच्यात आम्ही महिलेच्या हेल्थबद्दल काळजी घेतो.
खरं आहे. हं, हं.
Nineteen to twenty nine productive एजमध्ये ज्या महिला आहेत त्यांना आपलं हायजीन कसं मेंटेन करायचं, गोळ्या कुठल्या खायच्या, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फॅमिली प्लॅनिंग कशी करायची, मेन्स्ट्रुअल हायजीन कसं मेंटेन करावं, अशा एक लाख महिलांना आम्ही या प्रोजेक्ट थ्रू संपर्क करतोय.
हं. वाह!
त्याच्यानंतर आता मी रिसेंटली बांगलादेश इकडे गेले तर तिकडे पण कोविड नंतर खूप इंटरनॅशनल ऑर्डर्स कमी झाले, तर तिकडे पण असे एक एक दोन दोन लाख महिला जोडलेल्या आहेत आमच्याशी.
वाह! हं, हं.
आणि ह्याला एक मोठं एक एक पूर्ण फोरम मोठा करायचा विचार आहे.
वाह!
आणि पुढच्या श्रावणात महोत्सवमध्ये मे बी आपण नियर बाय सात कंट्रीजच्या रेसिपीज आणू शकतो.
हं.
We can we can take
<laughs> Sure, sure.
That's a
महाराष्ट्राच्या बाहेर.
<chuckles>
fantastic Thought, Meghaji.
तसं तसं पण म्हणजे काही करता येईल.
<laughs> बिलकुल, बिलकुल.
Across Asia, superb thought.
म्हणजे दहाव्या वर्षानंतर अकराव्या वर्षापासून एक नवी सुरुवात करू आपण, असं म्हणायला हरकत नाही तुमच्या साथीने आणि तुमच्या साक्षीने.
Absolutely, absolutely.
अ, हेमलजी, खूप गोष्टी अशा असतात की जसं एक ब्रँड किंवा एक इन्स्टिट्यूट म्हटल्यानंतर त्याच्या खूप साऱ्या गोष्टी असतात की डिपार्टमेंट्स असतात वेगवेगळी. तर आता तुम्ही स्वतः अ, म्हणजे आपले कॉस्ट्यूम्स असतील, एक्सेसरीज आहेत, होम डेकोर आहे, गिफ्टिंगमध्ये आहे. अ, तर ह्या सगळ्यामध्ये नेमके काय-काय प्रॉडक्ट्स आपल्याकडे आहेत आणि ते किती लोकांपर्यंत कसे नेण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, त्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
राईट. सो आमची जी आहे ना एक पाच सहा एक कोर कोर व्हर्टिकल्स आहेत. एक जे आमची हथेली रेंज म्हणून आहे.
ओके.
हथेली जी रेंज आहे ना ती इंटिरियर डिझायनिंगची रेंज आहे. म्हणजे आपण जे घर, when we design a house, तर ते जे आर्टिफॅक्ट्स असतात, स्टॅच्यूज असतात, गणपतीची मूर्ती झाली, ते लहान लहान जे प्रोडक्ट्स असतात, सबाई ग्रासची you know decorative items असतात, ते very beautiful, very very beautiful आणि very attractive, handmade, you know very classy items.
हं, हं. हं. हं.
तर ते एक आमच्या हथेली रेंजमध्ये ते आहे for you know kind of enhancing your house, kind of making house you know really look very nice.
हं, हं. हं.
दुसरं आमचं जे आहे अपॅरल रेंज आहे, तर त्यामध्ये साडी, स्टोन्स, वेगवेगळ्या प्रकारचे you know lot of lot of dress material ते आम्ही डिझाईन करतो. आणि the best part of this is you know it's all handmade. So आम्ही एक्सपेरिमेंट करत राहतो की what happens is that artisans जे आहेत ते you know they have from generation to generation the art form has been passed.
हं.
पण आता करंट ट्रेंड काय आहे, तर ते डिझाईन इंटरव्हेन्शन आपण जे म्हणतो, सो टिसर जे करतं ना ते it kind of handhold them you know for the design intervention part, की तुमचं जे आर्ट फॉर्म आहे ते आर्ट फॉर्म मध्ये आपण हे मॉडर्न कसं इंटिग्रेट करायचं आणि ते इंटिग्रेट करून then you know we come out with the best of designs.
हं. हं.
तर ते आमचं अपॅरल मध्ये आहे की you know absolutely that you know the the art of India which reflects in our you know garments, in our apparel.
हं.
आणि एक जे आहे ते आमचं जे चिनापटना टॉईज किंवा जे आपण जे एक्सेसरीज व्हर्टिकल म्हणतो, तर ते साऊथमध्ये you know Channapatna toys आहे किंवा वेगवेगळे प्रकारचे you know जे आहेत. एक very interesting item which we have, एक बांबूचं अँप्लिफायर आहे, ते आनगाव क्लस्टरमध्ये बनतं and it is a natural amplifier.
अच्छा. हो.
तुम्ही युट्यूबवर तुम्ही म्युझिक ऑन करा किंवा स्पॉटीफायवर म्युझिक ऑन करा आणि फक्त ते बांबूमध्ये you know ते just insert that mobile phone, automatically ते अँप्लिफाय होणार आणि ते अँप्लिफिकेशन थ्री टाइम्स होणार.
हं. अरे वाह!
तर we have this handmade you know very very beautiful products, very interesting products, very unique products.
हं. हं, हं, हं.
तर ते आमचे हे प्रोडक्ट रेंज झालं. आणि आमचे स्टोर्स आहेत, तो एक आमचा स्टोअर माथेरानमध्ये आहे, एक बाबुलनाथमध्ये आहे, एक आमचं जुहूमध्ये आहे, एक गावदेवीमध्ये आहे.
हं.
आणि gradually we also you know kind of गोवामध्ये exploration चालू आहे across India. I mean overseas मध्ये we looking at Mauritius you know to start kind of exploring Mauritius. तिथे आपलं इंडिया आर्ट फॉर्मचं खूप, there is a lot of demand.
हं.
तर तिथे आपण मॉरिशियसला कसं कॅप्चर करायचं ते पण आपलं चालू आहे.
हं.
So this is the offline method आणि ऑनलाईन मध्ये we are very strong.
हं.
मेघाजी आताच अमेझॉन मध्ये you know जाऊन आले. अमेझॉनची बोलणं चालू आहे की how can Amazon and Tisser integrate you know and create you know a separate section, a separate vertical, which is not across India but across Asia for artisans.
हं. great.
तर ते आमचं टिसर बरोबर ते अमेझॉनचं बोलणं चालू आहे and Meghaji had a very very successful meeting.
हं, हं, हं.
तर दिस इज ऑनलाईन आणि हे आमचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, this is how we cater to you know the customers in general.
हं. हं.
Yes.
Right, right. पण तुम्ही जसं म्हणलात, की जसं हे आपण पाहतोय की कॉस्ट्यूम्स आहेत, कॉस्ट्यूममध्ये आहे. तसंच जे वेगवेगळे अ, आर्टिकल्स आहेत, गिफ्ट आर्टिकल्स आहेत, तर ती साधारण कोणकोणत्या प्रकारची आहेत? म्हणजे आता आपल्याला हे दिसतायत अ, वेबसाईटवर तुमच्या, तर त्याच्याविषयी आम्हाला थोडंसं सांगाल?
So I will I will start from म्हणजे I start from Maharashtra. तर महाराष्ट्रामध्ये आपलं हे अनगाव क्लस्टर म्हटलं, then we have तिथे एक आम्ही बांबू प्रोडक्ट्स म्हटले. ओके, तो बांबूची नोटबुक्स आहेत, बांबूचे जे स्पीकर आहेत, वारली आर्ट फिल्म्स आहेत, ते झालं.
हं. हं.
आपण if we go you know move towards a little towards Madhuban, बिहारमध्ये, तर आमची मधुबनी साडीज आहेत, मधुबनी फ्रेम्स आहेत.
हं.
इनफॅक्ट आता आम्ही मायक्रोसॉफ्ट आणि अमेरिकन बँकसाठी थर्टी सिक्स फ्लोअरचं त्यांचं जे प्रोजेक्ट आहे, ते दरेक फ्लोअरवर they have a theme आणि ते थीम आम्ही टिसरनी ते इंटिग्रेट करून every floor has a theme.
ओह! ग्रेट.
For example, जे लिफ्ट लॉबी आहे, तर लिफ्ट लॉबीचं थीम आहे ईस्ट मीट्स वेस्ट, म्हणजे the western the western influence and the Indian spirituality.
हां.
आणि ते आम्ही जे आर्टवर्क बनवलं आहे, it is mind blowing.
हं, हं.
म्हणजे ते Indian spirituality, how it blends with the you know the western you know influence, तसं हे तसं हे लिफ्ट लॉबीमध्ये आहे.
वाह!
ते all the all the twenty five thirty floors of American you know towers in Delhi ते आमची इंटिग्रेट केले आहे.
great. हं, हं.
तर तसं व्हेरी इंटरेस्टिंग ते वेगळे वेगळे हे आहेत.
हं.
That is how we kind of you know display our art or give platforms to the artist through these kind of channels.
हं. correct. Correct, correct. आता श्रावण महोत्सवात दहाही सेंटरवर तुमचा स्टॉल असणार आहे. त्यामुळे आमच्या मनात उत्सुकता आहे, की त्या स्टॉलवर नेमकं काय-काय असणार आहे आणि त्या स्टॉलच्या माध्यमातनं आज श्रावण महोत्सवाच्या ज्या महिला आहेत, जे पुरुष सहभागी होणार आहेत, त्यांना तुम्ही काय हे करणार आहात, म्हणजे तिथे काय मिळणार आहे, ते विकत काय घेऊ शकतात आणि त्यांना थोडंसं कन्सेशन पण देणार आहात का तुम्ही? <chuckles> याच्याबद्दल?
Definitely, definitely. आमचे श्राव we are we are partners now.
<chuckles>
We are lifelong partners now. So of course, uh, by default, concession will be there. Will there will be a very good discount. आणि uh, we'll be having an interesting product range uh, across म्हणजे uh, from the various flavors of India.
हं.
I'll just to kind of give you a highlight that Shravan Mahotsav आणि टिसरमध्ये जे कॉमन आहे, it's bringing out flavors of India. So what we'll be doing there is, you know, kind of uh, bringing out the various flavors of India through art.
correct.
आणि तिथे आम्ही वर्कशॉप्स पण कंडक्ट करणार आहोत. And the ten centers will be having some, you know, exciting workshops. And finale, of course, is something, you know, to be watched for.
हं.
The fashion show is going to be very, very extravagant and very unique.
correct.
Yes.
Correct, correct. So ते आपण सगळे करणारच आहोत आणि आपण एक्साइटेड आहोत की अ, नेमकं काय होणार आहे फॅशन शोमध्ये. अ, त्यामुळे ते सध्या थोडंसं गुलदस्त्यात ठेवूया. पण फॅशन शो होणार आहे एवढं मात्र आपण नक्की सांगूया.
Definitely, definitely, and looking forward to it.
कारण Yes, yes. कारण ती एक उत्सुकता सगळ्यांच्या मनामध्ये आहे की यावर्षी फॅशन शो आहे फिनालेमध्ये तर नेमकं काय असणार आहे. तर ते नक्कीच आपण सगळ्यांना अ, सांगणार आहोत, पण one by one, step by step आपण सांगू. अ, मेघाजी, आपण आपले सगळे जे स्पर्धक आहेत, अ, जे या सगळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांना काय आवाहन कराल, काय सांगाल त्यांना? त्यांनी कशी तयारी करावी?
मी एकच सांगेन की एकतर जे काही रेसिपी बनवतात ते त्याच्यात हेल्दी प्रोडक्ट्स यूज करा, मिलेट्स यूज करा आणि इनोव्हेशन आणा.
करेक्ट. हं.
कारण की फूडमध्ये इनोव्हेशन खूप गरजेचं आहे. जसं क्राफ्ट सेक्टरमध्ये इनोव्हेशन खूप गरजेचं आहे, कारण कन्झ्युमर कन्झ्युमरला नेहमी हवं असतं की मल्टिपल आर्ट फॉर्म्स मिक्स करा, असं काहीतरी द्या जे कोणी केलेलं नाहीये, इनोव्हेशन आणा.
हं. हं.
तसंच मला असं वाटतं रेसिपीजमध्ये खूप इनोव्हेशन येऊ शकतं खूप. आणि आता रेसिपीजमध्ये इनोव्हेशन यायला लागले, तेवढे फूड चॅनल चालतात, नॅशनल इंटरनॅशनल इन्ग्रेडियंट्स मिक्स केले जातात. तर हेल्थ मला वाटतं त्यांनी लक्ष द्यावं, मिलेट्सकडे फोकस करावं, देशी प्रोडक्ट्स यूज करावे जास्त, कारण ज्याची अवेलेबिलिटी आहे आणि जे हेल्दी आणि जे आपण खात आलोय आणि जे आपलं डीएनए डिमांड करतं त्याच्यावर फोकस केला पाहिजे.
हं, हं.
आणि थ्रू थ्रू तुमच्या रेसिपी सोबत त्यांनी काही टिप्स पण दिल्या पाहिजे की कसं बनवायचं, कसं त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू मेंटेन ठेवायची, कसं त्याचा कलर स्कीम मेंटेन ठेवायची, कसं त्याचं एक न्यू जे म्हणतात एक एक प्रेझेंटेशन स्टाईल असली पाहिजे.
करेक्ट. हं. करेक्ट.
या सगळ्याचे मला असं वाटतं की दरवर्षी श्रावण महोत्सवनी आपला आपला बार वर केला पाहिजे आणि ओव्हर अ पिरियड नवीन नवीन रेसिपीज इन्क्लूड केल्या पाहिजे.
हं.
आणि आम्ही पण प्रयत्न करू की आम्ही महिलांना आवडतील असे प्रोडक्ट्स आणू, विदिन अ स्मॉल रेंज आणू, जेणेकरून जाता येता पटकन महिलांना उचलता येतील आणि नंतर नॅचरली त्यांच्या स्टोर्समध्ये जाऊन एक स्पेशल डिस्काउंट कुपन देऊ शकतो आपण प्रत्येक येणाऱ्या महिलेला, की तिने मग आमच्या वेबसाईटवर जाऊन एक तिला जर वेबसाईटवर फॉर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे तर तिला एक स्पेशल टेन पर्सेंट आणखीन देता येईल.
नक्की. अगदी. <chuckles> करेक्ट, करेक्ट.
तर आम्ही सगळ्या महिलांना एक कोड किंवा एक ते ठेवून देऊ तिकडे क्यू आर कोड, ते स्कॅन केल्या केल्या त्यांच्या वेबसाईटवर जाऊन तिथून गेल्या तर त्यांना एक टेन पर्सेंट एक्स्ट्रा ते मिळेल.
वाह! वाह!
त्याच्यानंतर दुसरं आपण हे पण करू शकतो की आम्ही आमचे वेगवेगळे राज्य जे इंट्रोड्यूस करतोय तिथल्या रेसिपीज बद्दल थोडंसं सांगू शकतो.
हं, हं.
पट्टाचित्रामध्ये ज्या रेसिपीज होतात, मधुबनीमध्ये ज्या रेसिपीज होतात त्याच्याबद्दल जेव्हा जेव्हा वर्कशॉप्स घेतल्या जातील तर त्या महिला थोडं सांगू शकतील की त्या कुठून आल्या आहेत आणि कशा रेसिपीज बनवतात.
हं, हं. हं.
वर्कशॉपच्या माध्यमाने महिला शिकू शकतात.
करेक्ट.
आणि फॅशन शो एकदम फिनाले असणार आहे ज्याच्यात आम्ही राज्य पूर्ण राज्यात देशाभराच्या वेगवेगळ्या आर्ट फॉर्म्सला एकत्र आणणार आहोत आणि एकदम न्यू स्टाईलचे प्रोडक्ट्स डेव्हलप केलेले आहेत.
हं.
आणि फॅशन शोच्या माध्यमातून तुमच्या महिलांना आणि आपल्या सगळ्यांना आज देशभरात कुठले कुठले क्राफ्ट होतात आणि ते त्याची काय प्रोसेस आहे, त्याची काय स्ट्रेंथ आहे आणि त्याची काय ब्युटी आहे हे कळेल.
करेक्ट. हं. हं. करेक्ट. बरं.
तर एक खूप मोठं craft awareness kind of campaign होईल आणि जे महिला प्रोडक्ट विकत घेतील त्या कुठल्या ना कुठल्या त्यांच्या बहिणीला लाईव्हलीहूड सपोर्ट करतात हे त्यांना जाणवेल.
बरं.
आणि I think women to women एक हेल्पिंग हँड सुरू होईल की वुमेन बनवते आणि वुमेन विकत घेते.
<chuckles> हं. करेक्ट.
तो वुमेन टू वुमेन आहे हा एक एक नवीन धागा तयार होईल रक्षाबंधनाच्या प्रिफेसमध्ये की भाऊ आणि बहीणचं नातं असतं, पण महिला बहिणीच्या बहिणीचं नातं तयार होईल.
बरोबर. कनेक्ट आहे. हं, हं, हं. बरोबर. अगदी.
आणि मला असं वाटतं की तुमच्या कुठल्याही महिला जर कुठल्या क्लस्टरमध्ये जाऊ इच्छित असतील, पॉटरी शिकू इच्छित असतील किंवा आणखीन काही शिकू इच्छित असतील, तर आपण आम्ही ते पण पुढे ह्यात एक्सटेंड करू की ते आमच्याशी जास्तीत जास्त जुळू शकतील.
हं. वाह!
आणि त्याहूनही महिलांना कुठे लाईव्हलीहूडसाठी काही क्राफ्ट शिकायचं असेल आणि आमच्याशी एक लॉंग टर्म जोडायचं असेल as a cluster coordinator, as a craft maker, as a craft teacher असू शकते.
नक्की. हं. हं.
एखादी महिला रेसिपी पण बनवते, एक सुंदर पेंटर पण असेल, एक एक ती क्रोशे छान करत असेल किंवा काही आणखीन तिला येत असेल, तर आपण ते पण एक पूर्ण ओपन ठेवू, रजिस्ट्रेशन ओपन ठेवू की प्रत्येक ठिकाणी रजिस्ट्रेशन आहे की तुम्ही ह्याच्या पुढे टीचरशी या दहा माध्यमातून जुळू शकताय.
हो. प्रश्नच नाही. वाह!
तर तुम्हाला जो माध्यम आवडत आहे तो निवडा आणि तुमचं काम सुरू करा.
हं, हं.
एखादी महिला मीडिया चांगलं करत असेल तर ती नाशिकची एखादी महिलांनी मीडिया सुरू केलं आणि लोकल आर्टला प्रमोट केलं तर तेही आम्हाला आवडेल.
खरं आहे.
तर एकदा जुळा जुळलंय तर I think there are so many other means to communicate and work with each other.
अगदी. Correct. Correct. Perfect, perfect. मेघाताई, तुम्ही म्हणलात तसं या वर्षीच्या रक्षाबंधनाला हा एक वेगळा धागा आपल्यामध्ये जोडलेला असेल आणि हा जोडलेला धागा अनेक महिलांना जोडलं जाणार आहे. आणि मला असं वाटतं की टीसरकडनं आपल्याला छान गिफ्टही मिळणार आहेत प्रत्येक सेंटरवर. त्याच्यामुळे त्या गिफ्टसाठी सुद्धा नक्कीच उत्सुकता सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि अ, तशी सगळ्याच ब्रँडची गिफ्ट आपल्याला मिळणारच आहेत. पण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, आपल्या सगळ्या स्पर्धकांना मला नक्की आवर्जून सांगायचंय की प्रत्येक सेंटरवरनं पाच पाच जण निवडून आल्यानंतर फिनालेमध्ये ज्या तीन स्पर्धकांना पहिल्या तीन क्रमांकाची बक्षिसं मिळणार आहेत त्यांना दुबईची टूर आहे बक्षीस म्हणून. सो लक्षात ठेवा सगळ्यांनी आणि छान एक्साइटिंग ऑफर्स आहेत, छान एक्साइटिंग बक्षिसं आहेत.
अरे वा.
त्यामुळे श्रावण महोत्सवमध्ये सहभागी व्हा. आपली सेंटर्स ओपन झालेली आहेत. त्या त्या सेंटरवर तुम्हाला जिथे जिथे भाग घ्यायचा आहे तिथे त्यांची नाव नोंदणी ऑलरेडी सुरू झालेली आहे. त्यामुळे त्या त्या सेंटरवर आपली नावं जरूर नोंदवा, पटापट नावं नोंदवा, कारण लवकरच आपल्या सगळ्या नाव नोंदणीतनं सगळ्या स्पर्धकांची यादी कंप्लीट होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपली नावं नोंदवा. मेघा मॅडम, खूप धन्यवाद आणि हेमल सर तुमचेही आभार की खूप छान पद्धतीने टीसर आणि आपण जोडलेले आहोत आणि ते असेच पुढे जोडलेले राहू याची खात्री मला निश्चित वाटते.
Thank you.
अ, जाता जाता आपल्या सगळ्या अ, जे क्रेडिट्स आहेत होल्डर्स त्यांना परत एकदा मी thank you म्हणेन. मिती ग्रुप आयोजित पितांबरी रुचियाना प्रस्तुत श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस in association with R C F आणि दुबई थायलंडचं Peshwa restaurant. Banking partner Lokmanya multipurpose cooperative society limited. Pride partner Tisser. Co sponsor Bedekar, Saprez, त्याचबरोबर जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स आणि Tanvi herbals. Digital partner local Bandhan, community partner Lokmat Sakhi Manch आणि channel partner Sony Marathi. So असेच भेटत राहूया हेमलजी, मेघाजी, असंच आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्या महिलांना जोडत राहूया. खूप खूप धन्यवाद.
Thank you. Thank you and all the best.